News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सावेडीत हरिनाम सप्ताह संपन्न. सावेडी गावात महाप्रसादाने सोहळ्याचा समारोप, भक्तिमय वातावरण. सावेडी गावात श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला. आठवडाभर सकाळी काकडा भजन, दुपारी पारायण, संध्याकाळी भजन प्रवचन आणि रात्री कीर्तन अशा कार्यक्रमांनी गावात भक्तीचे वातावरण पसरले. या सोहळ्यात हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज बारसकर, गजानन महाराज वाकळे यांच्यासह अनेकांनी भजन प्रवचन केले. विशेष म्हणजे लहान वयातील ज्ञानेश्वरी दिदी पौळ हिने घेतलेल्या बालकीर्तनाने भाविक प्रभावित झाले. पंधरा ऑगस्ट रोजी काढलेल्या दिंडी प्रदक्षिणेत मोठ्या संख्येने गावकरी सहभागी झाले. अखेरच्या दिवशी काल्याचे कीर्तन झाले आणि नंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. संपूर्ण आठवडाभर सावेडी गाव भक्तीच्या रंगात रंगून गेले. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इतका महाराज हे करायचे ना कृष्ण, काय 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 लई लईच म्हणजे त्यांनी हे केलं. पुतना मावशीला जेवढं केलं तेवढं करून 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 दूध तर पिले, पण शेवटी काय केलं महाराज, सर्व काही त्या अंगामध्ये जेवढं काय रक्त होतं ते संपूर्ण रक्त वडायचं केलं, काम सुरू केलं. आणि मग रक्त वडायचं सुरू केल्यानंतर मग महाराज कृष्णाला एक झोप यायची होती, कारण वीस पाजलेलं होतं, पण वीस वीस समजा सगळं चिरून टाकलं आणि सगळं रक्त घेतलं पिऊन सनी. आणि रक्त घेतल्यानंतर मात्र ती पुतना मावशी घाबरी झाली आणि घाबरी होऊन सनी ती फाटफाट फाटफाट उडू लागली महाराज. आणि उडू लागल्यानंतर त्या ठिकाणी अशी बाहेर निघली महाराजांना, अशी उडाली ना गावात तिची. पण श्रीकृष्ण कुठं बसलेले होते? तिच्या छातीवरच बसलेले होते महाराज, छातीवर बसलेले होते. आणि छातीवर बसून तसेच वर गेले आणि गावाच्या बाहेर अशी ती पुतना मावशी असा आवाज आला मोठा, आणि त्या ठिकाणी इतका मोठा आवाज आला का त्या ठिकाणी धाड गावात मोठा पडलेली आहे, ती खाली पडली महाराज त्या. आणि मग सगळीकडे बाजार कसा समजा आता आपली वीज पडली नाही का, कसा आवाज येतो वीज पडल्यानंतर एखादा आपला बॉम्ब गोळा पडला तिकडे, मग इकडे आपले घर हादरते नाही का, हादरते, त्याच्यापेक्षा असा दुप्पट तिप्पट आवाज आला आणि त्या ठिकाणी ती पडलेली आहे. इतकी पडलेली आहे ती तर त्या ठिकाणी जर समजा आता आपल्या वडगावात पडली तर तिचं धडाचं टोकन ते कुठं गेलं, गिळत गिळताच्या पुढे गेलं समजा राहुरीपर्यंत. आणि तिथून पाय हातपाय कुठे गेले, हे केळगावपर्यंत गेले महाराज. एवढी ती पुतना मग बघा आता. आणि कोणी कोणी तिला मारलं येवशा पुतणाने, एवढ्या कोणी मारलं तिला? येवशा पोराने मारलं का नाही तिला? हा, अहो बाळ कृष्णाने मारलं ना तिला, हा म्हणून पहिल्या चरणामध्ये महाराजांनी सांगितलंय महाराज.
सावेडी गावठाणमध्ये गेल्या एकोणनव्वद वर्षापासून हा अखंड हरिनामाचा सप्ताह याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होत आहे. आज या सावेडी गावठातील हा सर्वात जुना सप्ताह आहे. या सप्त्यासाठी अनेक महाराजांनी इथं आपल्या वाणीतून लोकांना कसं प्रबोधन होईल हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व कमिटी असेल, आमचे अशोकराव वाकळे, बाळासाहेब वाकळे, बोरुशेठ, कचरू तात्या, महेशराव कराळे, या आधी सुद्धा अनेक यादवराव बारसकर असतील, गजाननराव वाकळे असतील, सर्व गावातली ज्येष्ठ मंडळी हे सर्व मिळून हा असा हा सप्ताह गेल्या एकोणनव्वद वर्षापासून चालू आहे आणि फार उत्साहाच्या वातावरणामध्ये यामध्ये जास्त सहभाग माता भगिनींचा असतो. माता भगिनी अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं हरिपाठ असेल, काकडा असेल, प्रवचन असेल, कीर्तन असेल, परत सर्व अशा धार्मिक कार्यातून या आपल्या नवीन पिढीला आपल्या हिंदू धर्माला एक जागरूक ठेवण्याचं काम या कैक वर्षापासून चालू आहे. आणि आपण पाहतो संतांचे विचारच शेवटी आपल्याला चांगल्या मार्गाकडे नेत असतात. हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत चांगला हा गोकुळाष्टमीचा सण आहे. तर तो सण सर्वजण मिळून अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करत असतात. मी या निमित्त सर्व भाविकांना गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी राजेंद्र माधवराव बारसकर, सावेडी गाव ग्रामस्थ. सावेडी गाव ग्रामस्थ अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सालाबाद प्रमाणे चालू आहे. तसंच ही परंपरा अखंडित चालू ठेवण्यासाठी हे आम्ही सर्वजण अशोक महाराज वाकळे असतील, बाळासाहेब वाकळे असतील, महेशजी कराळे असतील, तसेच आमचे पत्रुतात्या बारसकर असतील, ज्येष्ठ व्यक्ती, हे सर्वजण आम्ही अहोरात्र कष्ट करून हा सप्ताह ही परंपरा पुढे चालवण्यासाठी सदैव तत्पर असतो. आम्हाला चंद्रकांत महाराज बारसकर तसेच हरिभक्तपरायण लता नानी बारसकर यांचं मार्गदर्शन लाभतं. तसेच या सप्ताह सोहळ्यासाठी मोलाचं योगदान हरिभक्तपरायण बाबासाहेबजी वाकळे माजी महापौर साहेब, तसेच हरिभक्तपरायण रवींद्र तात्या बारसकर असतील, तसेच आशाताई कराळेजी असतील, हे सर्वांचं आणि सर्व सावेडीगाव ग्रामस्थ मान्यवरांचं आम्हाला खूप सतत असं सहकार्य लाभतं. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि या सप्ताह सोहळ्यासाठी सर्वजण योगदान देतात, तनमन धनाने अहोरात्र कष्ट घेतात, त्यांचेही सर्वांचे मी आभार मानतो. आणि ही परंपरा अशी अखंडित चालू राहो, कारण ही जुनी परंपरा आहे. ही पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सावेडी गावातील राघोबा दादांची जी संजीवन समाधी आहे, हे संजीवन समाधीचं वर्ष कोणालाही सांगता येत नाही, ती समाधी कधी घेतलेली आहे. आमच्या इथून पाठीमागच्या ज्येष्ठ मंडळींना सुद्धा सांगताना आलं, म्हणजे खूप जुना सप्ताह आणि खूप जुनी समाधी इथे सावेडी गावामध्ये आहे. आणि ते निस्सीम आणि बालयोगी बाल ब्रह्मचारी संत होऊन गेलेले आहेत असे आमचे ज्येष्ठ व्यक्ती नेहमी सांगत असत. तर असो एवढे बोलून मी थांबतो. रामकृष्ण.
दरवर्षीप्रमाणे सावेडी गावठाण येथील श्रीकृष्ण अष्टमी सप्ताह सोहळा साजरा होत आहे. खरं पाहिलं तर या सप्ताहाला शंभर वर्षापूर्वीपेक्षा जास्त परंपरा आहे हे मी ठामपणे सांगू शकतो, कारण आमच्या पूर्वीच्या दोन तीन पिढ्या अगोदरच्या म्हणजे समजा बबनराव पाटील वाकळे असतील, यादवराव बारसकर असतील किंवा दत्ता पाटील वाकळे असतील, आणखीन हराळे मामा असतील, ही जुनी मंडळी, श्रीमंत वाकळे असतील, गजाननराव वाकळे, ही मंडळी खूप जुन्या गोष्टी सांगतात. त्यानुसार शंभर वर्ष तर नक्कीच होऊन गेले. त्यांच्या गुरुजी थांबून थोडं ते एडिट करा फक्त थोडं. हा, तर ही सर्व मंडळी सांगतात शंभर त्यांच्या जन्माच्याही अगोदरचा हा सप्ताह चालू आहे. तर अशा सप्ताहासाठी आज सर्व ग्रामस्थांनी, उपनगरातील सर्व नागरिकांनी खूप योगदान दिलेले आहे. आणि या सप्ताहासाठी आपल्या शहराचे माजी महापौर बाबासाहेब वाकळे असतील, विरोधी पक्षनेते संपतदादा बारसकर असतील, आशाताई कराळे असतील, नंतर कुमार भाऊ वाकळे असतील, अशा सर्वांनी बाळासाहेब बारसकर वगैरे, विठ्ठल शेटजी बारसकर हे जुन्या पिढीतली काही मंडळी आहेत, या सर्वांनी खूप मोठं सहकार्य करून ही परंपरा पुढे चालवलेली आहे. याबद्दल मी व्यक्तिशः सावेडी ग्रामस्थांतर्फे आणि सर्व वारकरी संप्रदायातर्फे त्यांचे खूप ऋण व्यक्त करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.